नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 6233 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1320 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे आवक आली आहे 15,500 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1365 रुपये, सर्वसाधारण दर 1125 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 618 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 4953 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.